नमस्कार, मी श्वेता रेसिपी आणि बरंच काही आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पराठामसाला कसा करायचा ते पाहणार आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर पराठामसाला बनवण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेले आहे. त्यामध्ये घेतलेले आहे हिंग, कसुरी मेथी, लाल सुक्या मिरच्या, आमचूर पावडर, त्याचबरोबर धने, दालचिनी, लवंग, काळी मिरी, साधं मीठ आणि सैंधव मीठ, त्याचबरोबर एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी घेतलेली आहे. तर आता आपल्याला यापासून पराठ्याचा मसाला बनवून घ्यायचा आहे. तर आता आपण पुढची कृती करूया. तर त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. तर हे सर्व मसाले आपल्याला फक्त ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत, खूप असे भाजायचे नाहीत. तर सुरुवातीला मी धने घातलेले आहेत. आता एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीशोप घालायची आहे याच्यामध्ये. मिरे घालायचे आहेत, लवंग घालायची आहे, त्याचबरोबर लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. याऐवजी तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा वापरू शकता. तर हे सर्व आपल्याला फक्त ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. इथे जर तुम्हाला लाल मिरच्या जास्त वाटत असतील तर तुम्ही कमीसुद्धा घेऊ शकता. आता याच्यामध्ये मी कसुरी मेथी घालते, हिंग घालायचं आहे आणि हे सर्व आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. खूप वेळ भाजायचं नाही, अगदी दोन ते तीन मिनिट याला भाजून घ्यायचं आहे. आता मी आमचूर पावडर घातलेली आहे. तर साधं मीठ आणि थोडंसं काळं मीठ याच्यामध्ये मी वापरते. मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, कारण पराठ्यामध्ये सुद्धा मीठ असतं. आणि हा आता मसाला सर्व ड्राय रोस्ट करून झाल्यानंतर मी थंड करून घेतलेला आहे आणि थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आणि हा आपल्याला जाडसर अशी याची पावडर बनवून घ्यायची आहे. अगदीही आपल्याला याची फाईन पावडर नाही बनवायची. हे पहा, तुम्ही पाहू शकता अगदी हातावर येईल अशी जाडसर पावडर याची मी बनवून घेतलेली आहे. आणि हे आता एका मी वाटीमध्ये काढून घेते. माझ्याकडे ऑलरेडी पराठा मसाल्याची पावडर नेहमी बनवलेली असते, त्यामुळे मी आज थोडीशीच बनवून दाखवत आहे. तर आता याच्यापासून आपल्याला पराठे कसे करायचे ते पाहूया. तर त्यासाठी मी ते दीड वाटी कणिक घेतलेली आहे आणि याच्यामध्ये घालते थोडंसं मीठ. उकडून घेतलेले दोन बटाटे आहेत तर ते मी खिसून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये घालायचे आहेत. तर यामुळे पराठा खूप छान होतो. तर पराठे शक्यतो मिस करू नका पराठ्यामध्ये बटाटा घालायला. तर बटाट्यामध्ये जेवढं मॉइश्चर आहे तेवढ्यामध्ये जशी कणिक मळली जाईल तितपत आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. त्याचबरोबर लागेल इतपत म्हणजे अगदी अर्धी वाटी पाणी मला लागलेलं आहे आणि ही कणिक मी भिजवून घेतलेली आहे. आणि आता या कणकीला मी दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवते. तर पंधरा मिनिटानंतर याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि ही कणिक आहे तर ती दोन ते तीन मिनिट छान अशी मळून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं की पराठे सॉफ्ट होतात, कारण याच्यामध्ये बटाटा आहे त्यामुळे याची चव तर खूप छान होतेच. शिवाय आपल्याला हे कंटिन्यू दोन ते तीन मिनिट याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आता याचे मी गोळे बनवून घेते. तर दीड वाटी कणकीमध्ये साधारणतः पाच गोळे बनवून तयार होतात.
तर आपण जेवढा पोळीला गोळा बनवतो त्यापेक्षा जरासा छोटा असे मी याचे पाच कणकीचे गोळे बनवून घेतलेले आहेत. तर यातील एक गोळा मी घेते, पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि याची आता पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. शक्यतो पातळ पोळीच लाटून घ्या, यामुळे याची घडी पाडायला खूप सोपी जाते. तर पातळ अशी पोळी लाटून झाल्यानंतर याच्यावरती मी कोरडी कणिक घातलेली आहे आणि तेल घातलेलं आहे. आणि आता आपल्याला याची व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही या पद्धतीने बारीक अशी घडी करून घ्यायची आहे. तर घडी घालून झाल्यानंतर आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एक साईड जी आहे तर ती अशी लांबून ओढून आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी पाचही गोळे असे बनवून घेतलेले आहेत. तर आता या पराठ्यासाठी आपल्याला मसाला जो आहे तो तर रेडी आहे, पण त्यामध्ये अजून एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी दोन चमचे आपण बनवून घेतलेला पराठामसाला घेतलेला आहे. त्यानुसार गरजेनुसार अगदी थोडंसं मीठ घालते, बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये मी घालते हळद, लाल तिखट घालते. तर इथे मसाले ऑप्शन आहे, तुम्हाला हवे ते घेऊ शकता, पण आपण पराठ्या मसाल्यामध्ये सर्व मसाले घातलेले आहेत. आता मी ते घेतलेले आहेत तीन पापड जे भाजून घेतलेले आहेत आणि तिन्ही पापड आपल्याला या मसाल्यामध्ये क्रश करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी बारीक बारीक असे हातावरती मी पापड यामध्ये क्रश करून घेतलेले आहे. वरून मी कोथिंबीर घालते आणि एक दोन चमचे तेल घालणार आहे. इथे तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता, पण आपण मसाल्यामध्ये आमचूर पावडर घातलेली आहे त्यामुळे फक्त मी तेलच वापरत आहे. मसाला सर्व आता छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आपला हा जो एक गोळा बनवून घेतलेला होता तर तो पोलपाटावरती ठेवून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये हे जे स्टफिंग बनवून घेतलेलं आहे तर ते घालायचं आहे. पराठ्याच्या आतमध्ये स्टफिंग नाही घालायचं, तर वरतीच असं स्टफिंग घालायचं आहे. हाताने प्रेस करत करत हा गोळा हातावरतीच थोडासा मोठा बनवून घ्यायचा आहे. पोलपाटावर थोडंसं पीठ घेते मी आणि आपण जशी भाकरी थापतो तसाच शक्य होईल तिथपर्यंत हा गोळा थोडासा थापून घ्यायचा आहे आणि नंतर बेलण्याच्या साहाय्याने याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, बेलण्याच्या मदतीने आपण ज्या पद्धतीने पराठा लाटून घेतो त्याच पद्धतीने हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर हा पराठा खूपही जाड नसतो किंवा खूपही पातळ नाही, तर मीडियम साईजचा हा पराठा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आपला मस्त असा पराठा लाटून झालेला आहे. तवासुद्धा छान गरम झालेला आहे. आता हा पराठा मी भाजून घेते. तर दोन्ही साईडनी मी तेल सोडून हा पराठा भाजून घेणार आहे. तर तेल सोडतानाचा व्हिडिओ थोडासा कट झाला. तर दोन्ही बाजूने या पद्धतीने खरपूस रंगावरती आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे.
तर तुम्ही मागच्या साईडने पाहू शकता, अगदी याला लेअर छान सुटलेले आहेत. त्याचबरोबर वरच्या साईडने सुद्धा पराठा खूप छान भाजून झालेला आहे. तर दोन्ही बाजूने आलतीपालती करून हा पराठा मी छान असा भाजून घेतलेला आहे. तर जितका छान दिसतो तेवढा सुंदर खाण्यासाठी सुद्धा हा पराठा लागतो. तर या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, खूप सुंदर असे पराठे बनवून रेडी आहेत. तर दह्यासोबत पटकन होणारा पराठा मसाला जर तयार असेल तर खूप छान असा पराठा बनवून तयार होतो. तर तुम्ही सुद्धा हा पराठा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमचं मत कळवायला अजिबात विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.